Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणून अक्षय तृतीयेची ओळख आहे आणि या अक्षय तृतीयेच्या दिवशी अशी खास काय गोष्टी असतात, पूजा पाठ किंवा दानधर्म याचं काय महत्त्व आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. अक्षय तृतीया हा जो काही मराठमोळा पारंपरिक सण आहे तो वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या तृतीया तिथीला साजरा केला जातो, म्हणूनच हिला अक्षय तृतीया ना-, या नावाने ओळखले जाते. आणि या अक्षय तृतीयेला जर आपण काही दानधर्म केला तर त्याचे फळ हे अद्भुत असे असते अशी मान्यता आहे आणि म्हणूनच या दिवशी आपण पितरांच्या नावाने दान करत असतो. सगळ्यात पहिलं तर आपण पाहणार आहोत की जे आपले साडेतीन शुभ मुहूर्त आहे त्यातील गुढीपाडवा असेल, दिवाळी पाडवा असेल किंवा विजयादशमी असेल ज्याला आपण दसरा म्हणतो, हे पूर्ण मुहूर्त आहे. तर अक्षय तृतीया हा अर्धा मुहूर्त मानला जातो आणि याच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपण सोने खरेदी असेल व इतर नवीन वस्तूंची खरेदी करणं असो किंवा जमिनीची खरेदी असो यांसारखी शुभ कामे या मुहूर्तावर केली जातात. अक्षय तृतीया या सणाला आखाती या नावाने देखील ओळखले जाते आणि वैशाख शुद्ध तृतीयेला येणारी ही अक्षय तृतीया आहे. हिची आणखी एक विशेष ओळख म्हणजे या दिवशी पितरांच्या नावाने घास दाखविला जातो आणि या घास दाखवण्याला किंवा पाण्याने भरलेला जो काही घडा आहे याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कारण आपल्याला माहीतच असेल की जेव्हा चैत्र चैत्र चाहूल लागते त्यावेळेस वातावरणात असलेली जी काही गरमी आहे ती वाढायला सुरुवात होत असते आणि हळूहळू ही ही जी उष्णता आहे ती इतक्या प्रचंड प्रमाणात वाढलेली असते की वैशाख महिन्यात अगदी आपण त्याला वैशाख वनवा या नावाने ओळखतो. आणि हा जो काही वातावरणात झालेला बदल आहे याचा समतोल राखण्यासाठी आपले सण उत्सव आपण त्या आपले सण उत्सव त्यानुसार साजरे करत असतो आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला माठ असेल किंवा ज्याला आपण घडा म्हणतो तो दान करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कारण असे म्हणले म्हणले जाते की भुकेल्याला अन्न आणि तहानल्याला पाणी देणे हे सगळ्यात मोठे दान आहे आणि याच दिवशी आपण आपल्या पितरांच्या नावाने जर हे दान केले तर त्याचे जे काही फळ आहे ते आपल्याला नक्कीच मिळते आणि म्हणूनच आपण अक्षय तृतीया हा जो काही सण आहे तो पितरांच्या नावाने साजरा करत असतो. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान नारायण यांची पूजा करत असतो. या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी यांच्या पूजेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा असते आणि या अन्नपूर्णेचा देखील यथायोग्य असा सन्मान आजच्या दिवशी केला जातो. अन्नपूर्णा मातेची पूजा असेल किंवा आपण ज्या शेगडीवर रोज स्वयंपाक करतो त्या शेगडीची पूजा असेल, ही अक्षय तृतीयेच्या दिवशी नियमाने झालीच पाहिजे. त्याचप्रमाणे लोप पावत चाललेली एक रूढी परंपरा म्हणजे अक्षय तृतीया किंवा जिला आखाती या नावाने ओळखले जाते, या दिवशी आपल्या घराचे जे मुख्य प्रवेशद्वार आहे याच्या चौकटीवरती प्रामुख्याने अष्टगंधाने एक शिडी काढली जाते आणि ही आकृती काढण्याला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कारण ह्या ज्या गोष्टी असतात त्या वर्षातनं फक्त एकदा होत असतात. म्हणजे रोजची शेगडीची पूजा करणं जरी आपल्याला पॉसिबल नसेल तरी आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच आपल्या गॅस शेगडीची पूजा करू शकतो. त्याचप्रमाणे ही जे काही चौकटीवर काढण्याची शिडी आहे ते आणि अन्नपूर्णा मातेचे पूजन आहे हे अक्षय तृतीयेच्या दिवशी नियमाने करायचेच आहे. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेला जो काही नैवेद्याचा मान असतो त्यात प्रामुख्याने असतो तो म्हणजे आंबारस. कारण असे म्हटले जाते की जोपर्यंत अक्षय तृतीयेच्या अगोदर कितीही महाग असतील आणि तुम्हाला परवडणार असतील तरी ते आंबे खाणे आपल्या शरीरास हितावह नसतात आणि वटपौर्णिमेनंतर आंबे कितीही स्वस्त झाले ते देखील आपल्या खाण्यात आले तर आपल्याला त्यापासून त्रास होतो. म्हणजेच काय, हे हा जो काही अक्षय तृतीया तो वटपौर्णिमा हा जो टाइम पिरियड आहे ह्याच्यामध्ये आपण आंबे आणि आंबरस खाऊ शकतो, परंतु अक्षय तृतीयेच्या अगोदर आणि वटपौर्णिमेच्या नंतर आंबा खाल्ला तर आपल्या शरीराला तो नक्कीच बाधतो. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी पहिला आंबरस हा आजही मराठमोळ्या घरांमध्ये होतो आणि वटपौर्णिमेच्या दिवशी शेवटचा आंबरस हा ते सीझन वाईज जो जे काही ठरलेले दिवस आहेत ते असे त्यानुसार करण्याची मान्यता आहे. आणि म्हणूनच आपण अक्षय तृतीयेला पहिला जो काही नैवेद्याचा मान आहे तो आंबेरसाला देत असतो. अक्षय तृतीयेला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण आपल्या पितरांच्या नावाने दान करणार असो तर त्याचं जे काही फळ आहे ते इतर वेळी केलेल्या दानापेक्षा दहा पटींनी जास्त असतं अशी मान्यता आहे. आणि म्हणूनच ज्या ज्याप्रमाणे आपण संक्रांतीच्या दिवशी जर वातावरणामध्ये थंडावा असेल तर जशा उष्ण वस्तूंचे दान करत असतो तसेच अक्षय तृतीयेला वातावरणामध्ये जी उष्णता असते त्यासाठी आपण गरजू आणि गरीब लोकांना छत्री असेल, पाण्याने भरलेला माठ असेल, काकडी असेल किंवा कडधान्य असेल यांसारख्या वस्तूंचे दान हे प्रामुख्याने करावे. याने आपल्या पदरामध्ये पुण्यफळ नक्कीच मिळेल. अशा पद्धतीने मी तुम्हाला अक्षय तृतीयेविषयी थोडी परंतु तितकीच महत्त्वाची माहिती सांगितली. आमचा आजचा व्हिडिओ थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.